32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.
आता महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकार असताना नुकताच तोंडावरती लोकसभा विधानसभेचे निवडणुका आहेत. तर आज कदाचित लोकसभेच्या निवडणुकाची आचारसंहिता लागू होईल, परंतु आतापर्यंत महायुतीमध्ये आम्ही असताना, एक मित्रपक्षात असताना सुद्धा या नगर दक्षिणचे खासदार आदरणीय सुजयदादा विखे यांनी आजपर्यंत महायुतीतल्या कुठल्याही मित्रपक्षातील पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलेलं नाहीये किंवा त्यांनी जेवढे पण आजपर्यंत कार्यक्रम केले, मग ते साखर वाटप असो किंवा काल परवा झालेल्या मालधक्क्याचं उद्घाटन असो, नंतर आत्तामध्ये महिला दिनाचा कार्यक्रम घेतला, अक्षरशः साधे निरोपसुद्धा पदाधिकाऱ्यांना आलेली नाहीयेत. त्यामुळं नेमका प्रश्न पडलाय की आपण काम कसं करायचं. आम्ही महिलांच्यात जाऊन काम करतो, शासनाच्या योजनांची माहिती देतो, महिला मेळावे घेतो, महिला दिन पण घेत आहोत. शासनाने आणलेल्या सगळ्या योजना, मुख्यमंत्री साहेबांनी आणलेल्या महिलांच्या कल्याणकारी योजना कशा राबवायच्या यासाठी आम्ही गावागावात जाऊन बैठका घेतोय, गावागावात जाऊन महिलांना आम्ही त्या योजनेची माहिती देतोय आणि त्या वातावरण सगळं सकारात्मक करत असताना जर समजा या नगर दक्षिणचे खासदार आम्हाला जर विश्वासात घेत नसतील, आम्हाला जर विचारात घेत नसतील, आता काल ही सर्व कामं मंजूर झालेली आहेत, उद्या आज आचारसंहिता लागायची म्हणून काल घाईघाईत कामं मंजूर केलेली आहेत, त्याच्यामध्ये शिवसेनेच्या श्रीगोंदा तालुक्यातील एकाही पदाधिकाऱ्याला निधी आलेला नाहीये. आणि असं असताना साधे फोन नाही किंवा त्यांना कुठल्याही कार्यक्रमात विचारात घेतलेलं जात नाही. असं असताना आता आम्हाला प्रश्न पडतो की नेमकं आम्ही काय करायचं, की आम्हाला पक्षाचे आदेश आले तर आम्हाला काम करणं भागच आहे, परंतु जेवढ्या सकारात्मकतेने आम्ही काम करायला पाहिजे. एकतर काय झालेलं आहे की श्रीगोंदा तालुक्यातच नाही, श्रीगोंदा पारनेर असू देत, कर्जत असू देत, खासदार सुजय विखेंच्या बाबतीमध्ये नाराजी आहे आणि ही नाराजी ही आणखीन ओढावून घेत आहेत. त्याच्यामध्ये अनेक पत्रकारांना सुद्धा निरोप जात नाहीत कार्यक्रमाचे, त्यामुळे पत्रकारही नाराज आहेत. आणि छोटे छोटे कार्यकर्ते हेच खरे तर तळागाळामध्ये काम करत असतात. तळागाळामध्ये काम करणारा कार्यकर्ता जपला नाही आणि जो आपल्या अवतीभोवती गराडा घालणारे असते, जे कायमस्वरूपी आपल्याबरोबर असतात, तेच कायमस्वरूपी तुम्ही घेऊन फिरत असतात. फोटो काढायला तेच आहे, काही वाटप करायला तेच आहे, सगळेच आहेत. जे तुमचे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी तर कायमस्वरूपी तुमच्याबरोबर राहणारच आहेत, परंतु इतर पक्षाचे मित्र पक्षातले पदाधिकारी असतील यांना आता खरं तर विश्वासात घेऊन पुढे जाऊन बरोबर घेऊन जाण्याची गरज आहे, अन्यथा फार संघर्ष करावा लागेल.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.